मी जयकुमार नयनकुंवर जितेंद्रसिंह रावल ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
भारतीय जनता पक्षाचे आमदार जयकुमार रावल यांनी काल झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात कॅबिनेट मंत्रिपदी त्यांची वर्णी लागली आहे. भाजपतर्फे धुळे शहरातील झाशी राणी चौक येथे आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आनंद उत्सव साजरा केला. दरम्यान यावेळी भाजपच्या माजी महापौर जयश्री अहिरराव यांनी अटल न्यूजला आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. दरम्यान यावेळी भाजपच्या माजी महापौर जयश्री अहिरराव यांनी अटल न्यूजला आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व कार्यकर्ते यांच्या वतीने मंत्रिमंडळात धुळे खानदेशचे नेते आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांचा काल मंत्रिपदाची जयकुमार भाऊंनी शपथ घेतली. त्यानिमित्ताने आम्ही सर्वांनी जल्लोष केलेला आहे. भाऊंच्या माध्यमातून या खानदेशातील सर्व विकासाची कामं ही पूर्ण केली जातील आणि पूर्ण होतील ही आम्हाला अपेक्षा आहे. या मंत्रिमंडळासाठी सर्व मंत्री आमचे गिरीशभाऊ महाजन असतील, तसेच वेगवेगळ्या आमच्या 4 महिलांचा देखील मंत्रिमंडळात समावेश झालेला आहे आणि इतर सर्व मंत्र्यांचा आम्ही भारतीय जनता पार्टी धुळे महानगर यांच्या वतीने अभिनंदन.
दरम्यान आमदार जयकुमार रावल यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात जिल्ह्यातील आणि उत्तर महाराष्ट्रातील उर्वरित विकासांच्या कामांना गती मिळेल, त्यामुळे जिल्ह्याचाही विकास होईल अशी आशा यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिकांनी व्यक्त केली आहे. वाजिद शेख, ATAL NEWS, Chalisgaon.